Hello friends, good morning. तर हा आहे घाटी मसाला. तर ह्याचं काय झालं ना, मी तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर सांगणारच आहे. तोपर्यंत मी तुम्हाला आज ना ह्या मेंदूवड्याची रेसिपी दाखवणार आहे. तर सकाळचे वाजले होते साडेआठ, रविवारचा दिवस आहे. तर सकाळी उठल्याच्या नंतर स्वयंपाकाला लागायच्या अगोदर मला ना गॅस पुसायची सवय आहेच. ओटा चांगला पुसून घेते आणि त्यानंतरच स्वयंपाकाला लागते. तर हे आहे पहा मेंदूवडा बनवण्याचं पीठ. म्हणजेच मेंदूवडा म्हणजे मी बनवणार आहे खरं तर दहीवडे. त्यासाठी हे मी पीठ ना वाटून घेतलेलं होतं रात्रीच आणि त्याला मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं, कारण की सकाळी पीठ वाटणं आणि सर्वच करणं जमत नाही. त्यामुळे मी रात्रीच पीठ वाटून ठेवलेलं होतं आणि सकाळी मी थोडंसं गरम पाणीसुद्धा पिऊन घेतलं. तर आता ह्या मेंदूवड्याच्या पिठामध्ये ना मी फक्त उडदाची डाळच घातलेली होती. कधी कधी मी ना तांदूळसुद्धा घालते एक ते दोन चम्मच, पण ह्यावेळेस घातले नाही, म्हणून मी सकाळी उठून त्यामध्ये दोन चम्मच फक्त तांदळाचं पीठ घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालते. आणि ह्याला ना एकाच डायरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं आहे, असं दोन्ही साईडला फेटायचं नाही. त्यामुळे काय होतं, आपले मेंदूवडे जे असतात ना ते सॉफ्ट बनत नाही. एकाच डायरेक्शनमध्ये जेव्हा आपण फेटतो ना तर त्यामध्ये ना अशी हवा जाऊन बसते आणि मग त्यानंतर ते आपले मेंदूवडे जे असतात ना एकदम सॉफ्ट बनतात आणि एकदम स्पॉन्जीसुद्धा बनतात. तर बघा, एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ते पीठ आहे ना असं तरंगलं पाहिजे पाण्यामध्ये, तेव्हाच आपले मेंदूवडे ना एकदम सॉफ्ट बनतात. तर इथे मी कढई ठेवलेली आहे तेल गरम करण्यासाठी आणि एका साईडला तुम्ही पाहू शकता मी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. फक्त हलकंसं गरम करायचं आहे आपल्याला ते पाणी. तर ह्यामध्ये बघा आपल्याला कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. जेव्हा आपण उडदाची डाळ वाटतो ना त्यामध्ये आपण एखादी मिरचीसुद्धा घालू शकतो आणि थोडासा अद्रकचा तुकडा घालून आपल्याला ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे मेंदूवड्याचं वाटण. तर आता इथे ना मी हे अर्धा किलोचं दहीचं पॅकेट आहे, तर मला एवढं तर काय वाटत नव्हतं की दही लागेल, म्हणून मी काय केलं थोडंसं काढून ठेवलं त्यातलं दही. आणि बघा ही आहे साखर. साखर ना मी अंदाजे सात ते आठ टेबलस्पून घालत आहे आणि त्यामध्ये आपण साखर घालून आहे ना ते चांगलं दही आहे ना ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि फेटून झाल्याच्या नंतर थोडंसं त्यात आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे.
तुम्हाला दही आणि पाण्याची कन्सिस्टन्सी किती घट्ट पाहिजे त्यावर आहे. तर बघा मी एवढं टाकलेलं आहे, साखर टाकून आता चांगलं फेटून घेते. आणि हे फेटून झाल्याच्या नंतर थोडं थोडं करून आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे. एकदम पाण्यासारखं सुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. आपण जेव्हा ह्याचं वाटण वाटून ठेवतो ना डोशाचं, इडलीचं किंवा हे वड्यांचं, तर त्यामध्ये ना आपण कधीच मीठ टाकून ठेवायचं नाही. जेव्हा आपल्याला करायचं असतं ना तेव्हाच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायला पाहिजे, नाहीतर मग काय होतं, मीठ टाकल्याच्या नंतर ना त्याचा असा खूप घाणेरडा वास येतो त्या पिठाचा. तर बघा ना मी इथे ना काय केले, पुन्हा थोडंसं दही घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा वाढवलेलं आहे. तर आता ना आपण हे जे दही फेटून ठेवलेलं आहे ना ते आपण आता एका बाजूला ठेवून देऊयात आणि आपल्याला वडे करायचे आहेत. त्यासाठी मी अगोदर आहे ना पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालत आहे. आणि हे पाणी ना आपल्याला जास्त गरम नाही होऊन द्यायचं, म्हणजे असं कडक नाही करायचं, कोमट गरम करायचं आहे. तर आता हे तेलसुद्धा गरम झालेलं आहे चांगल्यापैकी. तर आता ह्यामध्ये मी ना एक एक करून असे वडे सोडते. तर आता हे वडे आहेत ना आपल्याला असं झाल्याने काय असं काढायची गरज नाही आहे खरं तर, हे आपोआपच निघतात. पण आता ही पहिलीच खेप आहे ना त्यामुळे मला जरा असं वाटतंय की त्याला मला काढावं लागतंय. तर बघा हे असे अलगद निघतात ते गरम झाल्याच्या नंतर. तर आता हे मी असं पलटी मारलेलं आहे, तर पाहू शकता तुम्ही आता असा जरा कलर आला ना त्याला ब्राऊन, की आपण हे वडे आता काढून घ्यायचे आहेत. आणि आता मी हे एक वडा एका साईडला ठेवलेला आहे, कारण मला बघायचं आहे की तो बरोबर झालेला आहे की नाही. आता हे बाकीचे वडे आहेत ना मी त्या पाण्यामध्ये डायरेक्ट टाकणार आहे. आता हे झाले मेंदू वडे. मेंदू वडेच आहे, मी फक्त ह्याच्यामध्ये काय केले असं डायरेक्ट गोळे करून टाकलेले आहे, कारण त्या मेंदू वड्याचा आकार मला देता येत नाही. तर आता हे मेंदू वडे आहेत ना काय करायचे आपल्याला थोडा वेळ, आता मी ह्यामध्ये दुसरी खेप टाकत आहे तोपर्यंत ते मेंदू वडे चांगले मुरणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट झालेले आहे आणि स्पॉन्जीसुद्धा झालेले आहे मेंदू वडे. तर हे तुम्ही ना खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूपच सुंदर लागतात. तर पाहू शकता तुम्ही हा माझा दहीवडा एकदम तयार झालेला आहे. तर हे मी तुम्हाला सांगत सांगितलेलं की हा जो घाटी मसाला आहे ना, ह्याचं काय झालं ना की मी हा घाटी मसाला दळून आणलेला आहे डंकावरून, पण त्यामध्ये ना अशा गाठी गाठी झालेल्या आहे. आणि मी जेवण बनवताना ना काय होतं, त्या गाठी गाठीच येतात भाजीमध्ये जेव्हा मी मसाला टाकते ना तर मला खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून मी काय केलं, म्हटलं आता ह्याला ना चाळून घ्यावं, म्हणून मी ह्या पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून त्याला चांगलं चाळून घेतलं. तर चमच्याच्या सहाय्याने मी त्याच्या गाठी आहेत ना अशा फोडलेल्या होत्या आणि मग हे चाळून घेतलं. तर मग मी काय केलं, चाळून झाल्याच्या नंतर ना परत त्या ज्या गाठी उरत होत्या ना त्या मी मिक्सरमध्ये वाटून घेतल्या आणि ते पुन्हा मग चाळणीमध्ये टाकून वाटून घेतलं.
खरं तर आहे ना मी मिक्सरमध्येच वाटते मसाला, पूर्ण मी घरामध्येच बनवते, पण ह्या वेळेसच आहे ना ह्यांनी सांगितलं मला कशाला एवढी झंझट करत बसतेस घरामध्ये, सरळ डंकावरती देऊन ये ना, म्हणून मी डंकावरून वाटून आणला हा मसाला. पण ह्यावेळेस मला थोडासा प्रॉब्लेम झाला, तर काय करायचं, थोडी तरी आपल्याला ॲडजस्टमेंट कुठेतरी करावी लागते. तर बघा एक ना एक काम वाचवायला गेली तर दुसरं काम वाढलंच माझं शेवटी. तर बघा हा पूर्ण मसाला ना मी असा चाळून घेतला आणि आता मला खरंच खूप सोपं जातंय मसाला टाकायला भाजीमध्ये, अजिबात गाठी राहिलेल्या नाहीत, पूर्ण गाठी त्याच्या सुटलेल्या आहेत. तर मला हा उद्योग करायला ना मला पूर्ण एक तास गेला माझा. तर आज करेल उद्या करेल असं करता करताना शेवटी मला वेळ काढावाच लागला. तर बघा हा मसाला असा पूर्णपणे मी बारीक करून घेतला. त्यानंतर इथे मी चिऊचे उद्योग बघत होती, तिचं क्राफ्टिंगचं काम बघत होती. तर आणि मला लसूणसुद्धा सोलून ठेवायचा होता. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.